श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी स्वामी तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू पाहत आहेत त्यामुळे हा स्वामींचा मंत्र तुम्ही अतिशय भक्तिभावाने आणि शुद्ध अंतकरणाने ऐका स्वामी तुमच्या आयुष्यात असा चमत्कार घडवतील की तुमच्या डोळ्यावर तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही मंडळी आज ही संधी गमावू नका कारण आयुष्यात अशा संध्या पुन्हा पुन्हा येत नाहीत त्यामुळे या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका हा मंत्र डिस्ताक्षने ऐकायला सुरुवात करा तुम्ही जर स्वामींचे सच्चे भक्त असाल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे कमेंटमध्ये टाईप करा मंडळी खूप आपण कष्ट केले जीवन जगत असताना इतके पण जीवन सोपे नाही आपण जीवनात अनेक अपमान पचवले आहेत पैशाची आर्थिक चणचण सोसली आहे आणि त्यामुळे तुम्हाला प्रचंड त्रास झाला आहे तुम्ही कष्ट तर भरपूर केले परंतु त्याचे फळ तुम्हाला योग्य प्रमाणात मिळाले नाही तुम्ही खूप स्वामींचा धावा केला पूजा अर्चा केली मंत्र जप केले आणि प्रसंगी तुम्ही आश्रूही ढाळले परंतु स्वामी म्हणतात होय बाळा तळमळ तुझी तडफड मला कळली होती मी तुला मदत करण्यास तयार होतो परंतु तुझे प्रारब्ध आडवे येत होते परंतु आता प्रारब्धाचे तुझे भोग संपले आहेत आणि म्हणूनच स्वामींनी तुला हा एक मंत्ररूपी संदेश दिला आहे हा मंत्र अतिशय दुर्मिळ आणि रहस्यमय चमत्कारिक मंत्र आहे या मंत्रामुळे आपल्या पाठीमागे असलेली निगेटिव्ह शक्ती क्षणात नाहीशी होते ते म्हणतात ना इडापिडा नष्ट होते व आनंदाचे सुखाचे दिवस येतात मंडळी तुमच्याकडे पैशाची आवकच होत नाही का किंवा मग कमवलेल्या धनातून प्रचंड पैसे व्यर्थ खर्च होतो का घरात बरकत येत नसेल सतत घरामध्ये टेन्शन असेल कुटुंबाची एकी नसेल अनेक प्रयत्न केले तरी घरात शांत वाटत नसेल मन सतत बेचन राहत असेल तर हा एक मंत्र तुम्ही मनोभावे ऐका आणि पहा चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही हा मंत्र तुमची सर्व अडलेली कामे मार्गी लावतील तुमच्या आयुष्यात आनंदाची फुलं फुलतील आणि मग तुमचे जीवन एक अशा टप्प्यांवर येऊन थांबेल की त्याचा तुम्ही कधी विचारसुद्धा केला नसेल तुमचे घर धनसंपत्तीने भरून जाईल तुमच्याकडे इतका पैसा येईल ज्यांनी तुम्हाला तुच्छ समजले अपमान केला त्यांना चांगलाच धडा मिळेल समाजातील मान सन्मान वाढेल तुम्ही एक यशवंत जीवन जगाल जगताना आपण अनेक गोष्टी असतात की त्या आपल्या मनात सुप्त इच्छा असते असे आपल्या जीवनामध्ये घडावे पण तसे घडतच नाही आणि मग त्या इच्छा ह्या सुप्त अवस्थेत मनात राहतात स्वामींचा चमत्कार स्वामी समर्थांचा महिमा अपार आहे त्यांच्या कृपेने त्या इच्छाही तुमच्या पूर्ण होतील स्वामी समर्थांचा महिमा अपार आहे त्यांचा गौरव करा आणि हा एक मंत्र मनोभावे ऐका फायदा नक्कीच होईल तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ओम नमो दत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम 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 नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ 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 ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯನಪ್ರದ ಸ್ವಾ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम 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 नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा गुरु नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ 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 ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯನಪ್ರದ ಸ್ವಾ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ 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 नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದೇನಪ್ರದ ಸ್ವಾ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ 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 ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯನಪ್ರದ ಸ್ವಾ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो धनप्रदाय स्वाहा गुरदत्तातनप्रदाय नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ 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 ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯನಪ್ರದ ಸ್ವಾ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದಾಯ ಸ್ವಾಹ ನಮೋ ಗುರು ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा स्वा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದೇನಪ್ರದ ಸ್ವಾ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ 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 ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯನಪ್ರದ ಸ್ವಾ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ओम नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇಯ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುದಾತ್ರೇ ಧನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾ ಗುರುದೇನಪ್ರದ ಓಂ ನಮೋ ಗುರು ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಓಂ ನಮೋ ಗುರುದೇ ಧನಪ್ರದ ಸ್ವಾ ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा